जय भीम मित्र. Jati Pratheche Nirmulan हे पुस्तक म्हणजे निबंध किंवा भाषण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित आहे व ते प्रबुद्ध भारत पुस्तकालयद्वारा प्रकाशित आहे. या पुस्तकाच्या प्रस्तावनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात की मिस्टर गांधी हे अनेक हिंदूंना धर्मगुरू वाटतात. ते इतके महान की ते जेव्हा तोंड उघडतात तेव्हा वादविवाद थांबला पाहिजे व कोणतेही कुत्रे भुंकता कामा नये ही अपेक्षा करण्यात येते. म्हणून परंतु पोपच्या तोंडावर वादविवाद करण्याचे व तो अप्रमादशील नाही असे घोषित करण्याचे धाडस करणाऱ्या बंडखोरांचे जग फार ऋणी आहे. पुढे बाबासाहेब लिहितात, हिंदू हे भारताचे आजारी लोक आहेत. त्यांचे हे आजारपण इतर भारतीयांच्या व त्यांच्या आरोग्याला व सुखाला हानी पोहोचत आहे. एवढे जरी मला हिंदूंच्या लक्षात आणून देता आले तरी मला समाधान वाटेल. या पुस्तकाच्या पूर्व इतिहासात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की त्यांना बारा डिसेंबर एकोणीसशे पस्तीस रोजी लाहोरचे जातपात तोडक मंडळ यांचे पत्र मिळाले होते. त्यात बाबासाहेब असे लिहिता लिहितात बाबासाहेबांना असे लिहिण्यात आले होते की आपण थोर विचारवंत आहात आणि जातीच्या प्रश्नांचा जितका सखोल अभ्यास केलेला आहे तितका दुसऱ्या कोणीही केलेला नाही. म्हणून बाबासाहेबांना वार्षिक परिषदेसाठी अध्यक्ष म्हणून राहण्याचा आग्रह करतात व लिहितात, आपल्या सोयीनुसार व्हावे म्हणून आम्ही आमच्या तारखा बदलू शकतो. परंतु बाबासाहेबांना सामान्यतः सवर्ण हिंदूंनी चालवलेल्या कसल्याही चळवळीत भाग घेणे आवडत नव्हते. त्यामुळे प्रथम बाबासाहेबांनी मंडळाचे अध्यक्षपद नाकारले. पण नंतर त्यांना आग्रह करण्यासाठी जेव्हा एका सभासद मुंबईला पाठवला तेव्हा मात्र अखेरीस त्यांनी अध्यक्षपद स्वीकारले. वार्षिक परिषद लाहोर येथे मंडळाच्या हेडक्वार्टरच्या ठिकाणी भरणार होती. परंतु जेव्हा बाबासाहेबांचे अध्यक्षीय भाषण छापण्यात येतं तेव्हा मात्र मंडळाची स्वागत समिती ती परिषदच रद्द करते आणि भाषणाच्या प्रती बाबासाहेबांकडे पडून राहतात. त्यामध्ये एक वाद हा पण असतो की या भाषणाच्या प्रती कुठे छापायच्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की त्या मुंबईला छापण्यात याव्यात आणि मंडळ म्हणते की त्या लाहोरमध्ये छापण्यात याव्यात. पण मंडळाला फक्त भाषणाचा मसुदा जाणून घ्यायचा असतो हे मात्र बाबासाहेबांना समजतं व पुढील पत्र व्यवहारात भाषणातील वेद हा शब्द वगळण्यास सांगतात. तसेच बाबासाहेबांच्या हिंदू धर्माच्या बाहेर पडण्याच्या व हिंदू धर्माच्या तांत्रिक ग्र धर्मग्रंथावर कडाडून टीका केल्यामुळे समिती परत भाषणासाठी नाही होय करते. त्यानंतर पंधरा मे एकोणीसशे छत्तीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या पत्रांना उत्तर लिहितात, म्हणतात जर माझ्या भाषणात मंडळ काही कटछट करायला सांगत असेल तर त्यापेक्षा ही परिषद रद्द झालेली मला देखील चालेल. ते लिहितात, जाती पद्धती मोडण्याचा खरा मार्ग सहभोजन व आंतरजातीय विवाह घडवून आणणे हा नव्हे, तर ज्यावर जात आदरलेली आहे त्या धार्मिक कल्पनांचा नाश करणे हा होय. हिंदू धर्म सोडण्याचे मी बोलल्यामुळे तुमचे मंडळ इतके निराश होईल याची मला अपेक्षा नव्हती.
मला वाटते केवळ मूर्खांनाच शब्दांची भीती वाट वाटले वाटत असते. जो लोक सुधारकाची भूमिका घेतात व नंतर त्या भूमिकेचे तर्कसंगत परिणाम देखील पाहण्याचे नाकारतात त्या माणसांबद्दल कोणाला कसलाही आदर किंवा सद्भावना वाटू शकत नाही. पुढे बाबासाहेब लिहितात की तुमच्या परिषदेचे अध्यक्षपद स्वीकारण्यास मी सहमत होईल असे तुम्हाला वाटले की तुम्हाला जर तसे वाटले असेल तर मला तुम्हाला सांगितले पाहिजे की तुमच्याकडून झालेल्या या प्रकारच्या चुकीला मी कोणत्याही प्रकारे जबाबदार नाही. तुमच्यापैकी कोणीही मला जरा जरी सूचना दिली असती की मला अध्यक्ष निवडून जो सन्मान तुम्ही देणार होता त्या बदल्यात धर्मांतराच्या माझ्या कार्यक्रमावर माझ्या श्रद्धेला मला त्याग करावा लागणार आहे, तर मी तुम्हाला अगदी स्पष्टपणे शब्दांत सांगितले असते की तुमच्याकडून मिळणाऱ्या कोणत्याही मानसन्मानापेक्षा मी माझ्या विचारांची अधिक काळजी घेतो. मी माझ्या भाषणातील स्वल्पविरामसुद्धा बदलणार नाही, म्हणजेच माझ्या भाषणावर कोणतेही सेन्सॉरशिप चालू देणार नाही. माझ्याकडून जसे येईल तसे भाषण तुम्हाला स्वीकारावे लागेल. मी हा विरोध लांबवू इच्छित नाही. माझ्या अध्यक्ष माझ्या अध्यक्षतेखाली होणारे परिषदेचे अधिवेशन रद्द करण्यात आलेले आहे असे तुम्ही ताबडतोब जाहीर करा अशी मी तुम्हास विनंती करतो. सर्व शोभा निघून गेलेली आहे. आता तुमची समिती जरी माझे भाषण जसेच्या तसे संपूर्णपणे स्वीकारण्यास सहमत झाली तरी मी अध्यक्षपद स्वीकार नाही, ते मान्य करणार नाही असे म्हणून ते अध्यक्षीय भाषण रद्द होतं. ते बाबासाहेबांचं भाषण कधी झालं नाही, पण त्याचं जातीप्रथेचे निर्मूलन नावाचं पुस्तक मात्र तयार झालं आणि तेच भाषण आता आपण जातीप्रथेचे निर्मूलन या पुस्तकाला विस्तीर्ण पद्धतीने समजून घेताना पाहणार आहोत. आता आपण वळालेलो आहोत बाबासाहेबांच्या त्या भाषणाकडं. भाषणात बाबासाहेब लिहितात की मित्र हो, मंडळाने अध्यक्ष निवडताना शास्त्रीय पद्धतीचे पालन का केले नाही याचा खुलासा मंडळाला करावा लागेल. शास्त्रानुसार ब्राह्मणांची तीन वर्गांसाठी गुरु नेमणूक करण्यात आलेली आहे. वर्णानाम ब्राह्मणो गुरु ही शास्त्रांची आज्ञा आहे. एखादा विद्वान आहे म्हणून हिंदूने कोणालाही त्याचा गुरु म्हणून स्वीकारण्यास शास्त्र हिंदूंना परवानगी देत नाहीत. ही गोष्ट महाराष्ट्रातील ब्राह्मण संत ज्याने शिवाजी महाराजाला हिंदू राज्य स्थापन करण्याची प्रेरणा दिली असे म्हटले जाते, त्या रामदासाने अगदी स्पष्ट केलेली आहे. त्याच्या दासबोध या सामाजिक, राजकीय, धार्मिक अशा मराठी पद्यात हिंदूंना उद्देशून रामदास विचारतो की एखादा अंत्यज पंडित आहे म्हणून त्याला आपण आपला गुरु म्हणून स्वीकारू शकतो काय? आणि त्याचे उत्तर तो नकारार्थी देतो. हिंदूंना माझा वीट आलेला आहे हे मला माहीत आहे, त्यांच्यासाठी मी आदरणीय व्यक्ती नाही हेही मला माहीत आहे, पण ठिकाणी मी तुमच्या या ठिकाणी मी तुमच्या इच्छेमुळे आहे, हिंदूंच्या व्यासपीठावर चढण्याची माझी इच्छा नाही, असे बाबासाहेब त्या ठिकाणी नमूद करतात. पुढे चॅप्टर दोन मध्ये बाबासाहेब लिहितात की सामाजिक व राजकीय सुधारणाविषयी त्या ठिकाणी त्या काळच्या अनेक पुढाऱ्यांच्या सामाजिक आणि राजकीय सुधारणाबद्दल काय विचार होते ते मांडतात. मग सामाजिक सुधारणा गरजेची की आधी राजकीय सुधारणा यावर भाष्य येतं आणि पुढे बाबासाहेब पेशव्यांच्या काळात अस्पृश्यांना देण्यात येणाऱ्या वागणुकीकडे आपले लक्ष वेधतात. त्या ठिकाणी बाबासाहेब लिहितात की महाराष्ट्रातील पेशवाई काळात शासन काळात रस्त्यांचा वापर करण्यास अस्पृश्यांना मुभा नव्हती, कारण एखादा हिंदू जर त्या रस्त्याने आला तर म्हणे अस्पृश्याच्या सावलीने त्या हिंदूला विटाळ होईल. अस्पृश्याच्या चुकून झालेल्या स्पर्शाने हिंदूंना होणारा विटाळ टाळण्यासाठी अस्पृश्याला त्याचे चिन्ह किंवा त्याची खूण म्हणून आपल्या मनगटावर अथवा आपल्या गळ्यात दोरा बांधावा लागत असे. पुण्यात पेशव्यांच्या राजधानीत अस्पृश्याला तो जिथून चालला त्या रस्त्यावरील धूळ त्याच्या पाठीमागे झाडली जावी म्हणून आपल्या कमरेला खराटा लटकावा लागत असे, कारण त्याच रस्त्यावरून एखादा हिंदू चालला तर त्याला विटाळ होईल. पुण्यात अस्पृश्याला आपली थुंकी टाकण्यासाठी तो जिकडे जाईल तिकडे आपल्या गळ्यात मडके अडकून घ्यावे लागत असे, कारण त्यांची थुंकी जर जमिनीवर पडली आणि अनावधानाने एखादा हिंदू जर तिच्यावरून चालत गेला तर त्या हिंदूला विटाळ होईल ना. अस्पृश्यासारख्या तुमच्या देशबांधवांना, एका मोठ्या वर्गाला तुम्ही सार्वजनिक शाळांचा वापर करू देत नाही, तरीही तुम्ही राजकीय सत्तेसाठी पात्र आहात काय? तुम्ही त्यांना सार्वजनिक विहिरीचा वापर करू देत नाही, तरीही तुम्ही राजकीय सत्तेसाठी पात्र आहात काय? तुम्ही त्यांना सार्वजनिक रस्त्यांचा वापर करू देत नाही, तरीही तुम्ही राजकीय सत्तेसाठी पात्र आहात काय? तुम्ही त्यांना आवडतील ती वस्त्रप्रावरणे व दागदागिने घालू देत नाही, तरीही तुम्ही राजकीय सत्तेसाठी पात्र आहात काय? तुम्ही त्यांना स्वतःला आवडेल ते अन्न खाऊ देत नाही, तरीही तुम्ही राजकीय सत्तेसाठी पात्र आहात काय? अशा प्रश्नांची मालिका बाबासाहेब श्री बॅनर्जी यांना विचारतात. पुढे चॅप्टर तीन मध्ये बाबासाहेब लिहितात की भारतातील समाजवादी युरोपचे अनुकरण करून चुकीचा प्रचार करतात की मनुष्य हा एक आर्थिक प्राणी आहे, त्याची कृत्ये आणि आकांक्षा या आर्थिक परिस्थितीशी निगडीत आहेत, त्यामुळे सामाजिक आणि राजकीय परिस्थितीच्या अगोदर आर्थिक सुधारणा करणे गरजेचे आहे, असे समाजवादी चुकीचा प्रचार करीत आहेत, ते चुकीचे आहे असे बाबासाहेब सांगतात. नंतर धर्म, सामाजिक दर्जा व संपत्ती ही सर्व सत्तेची व प्राधिकाराची उगमस्थाने आहेत. ती ज्या माणसाकडे असतील तो दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर नियंत्रण आणतो. एका टप्प्यावर एकाचे वर्चस्व असते तर दुसऱ्या टप्प्यावर दुसऱ्याचे वर्चस्व असते.
पुढे चॅप्टर चारमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात की जाती पद्धती ही केवळ श्रमाचे विभाजन नाही, ते श्रमिकांचे देखील विभाजन आहे. सुसंस्कृत समाजासाठी ही निःसंशय निःसंशयपणे श्रमाच्या विभाजनाची गरज असते, परंतु कोणत्याही सुसंस्कृत समाजात श्रमाच्या विभाजनाबरोबर जातीभेद्य डब्याप्रमाणे श्रमिकांचे अस्वाभाविक विभाजन नसते. दुसऱ्या कोणत्याच देशात श्रमिकाचे विभाजनाबरोबर श्रमिकांचे श्रेणीकरण येत नाही. हे श्रमिकांचे श्रेणीकरण नैसर्गिक नाही. हे नैसर्गिक प्रवृत्तीवर आधारलेले नाही. सामाजिक आणि वैयक्तिक कार्यक्षमतेसाठी व्यवसायाची निवड करण्यास व समतेच्या मुद्द्याला धरून तो अंगीकारण्यास व्यक्तीचा वकूब वाढवणे आपणास आवश्यक ठरते. जाती पद्धतीमध्ये या तत्वांचे उल्लंघन झालेले असते, कारण जाती पद्धतीमध्ये व्यक्तींना अगोदरच कामे नेमून देण्याचा प्रयत्न करण्यात येतो. याकडे दृष्ट्या दुसऱ्या दृष्टिकोनातून पाहता जाती पद्धतीचा परिणाम असलेले हे व्यवसाय व्यवसायाचे स्थिरीकरण निःसंशयपणे घृणास्पद आहे. व्यवसाय कधी स्थिर नसतो, त्याने वेगाने व अचानक बदल घडून येत असतात. अशा बदलानुसार व्यक्तीला त्याचा व्यवसाय बदलण्यास मोकळीक असली पाहिजे. बदलत्या परिस्थितीत स्वतःला जुळवून घेण्यासाठी असे स्वातंत्र्य नसेल तर त्याला त्याची उपजीविका करणे अशक्य होईल. परंतु जाती पद्धतीत हिंदूला त्यांना वंशपरंपरेने जो मिळाले का नसेल जो मिळालेला नसेल असा वाटेल तो व्यवसाय करण्यास मुभा देणार नाही. एखादा हिंदू जर त्याच्या जातीने सोपवलेले नाहीत असे म्हणून नवे व्यवसाय करण्याऐवजी उपाशी मरताना दिसून आला तर त्याचे कारण जाती पद्धतीत शोधावे लागेल. परंतु व्यवसायात योग्य ते बदल करण्यास परवानगी न दिल्याने आपणास देशात मोठ्या प्रमाणात बेकारी दिसून येते. दिसून येणाऱ्या बेकारीचे जात हे थेट कारण बनते. जाती पद्धती ही श्रमिकाच्या विभाजनाचा एक प्रकार असल्यामुळे तिच्यात दुसरा गंभीर दोष आहे. जाती पद्धतीने घडवलेले श्रम विभाजन हे निवडीवर आधारलेले विभाजन नाही. व्यक्तिगत भावना, व्यक्तिगत आवड यांना त्यात कसलेही स्थान नाही. ते दैवत्वाच्या आधारावर तत्वावर आधारित आहे. ज्या व्यवस्थेत माणसांचे अंतःकरणे काम करीत नाहीत अशा व्यवस्थेत कसली कार्यक्षमता असू शकणार? म्हणून माणसाच्या नैसर्गिक शक्तींना आणि सामाजिक निवडीविषयीच्या मनप्रवृत्तींना जोपर्यंत जातीव्यवस्थेत गौणत्व देण्यास प्रयत्न होतो तोपर्यंत जातीव्यवस्था ही एखाद्या आर्थिक संघटनेप्रमाणेच घातक संस्था आहे.